Amit Shah यांनी केलेल्या विधानाची, कारण दोन हजार एकोणतीस मध्ये एकट्या भाजपाच्या जीवावर सरकार बनवायचं असल्याचं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंनी मुंबईतील भाजपा मेळाव्यात हे विधान केलं. यंदा दोन हजार चोवीस मध्ये युतीचं सरकार असेल, पण दोन हजार एकोणतीस मध्ये शुद्ध रूपानं कमळाचं सरकार असणार असल्याचं शहा यांनी म्हटलंय. मुंबईत Amit Shah आंकडून स्वबळावर सत्ता स्थापन करण्याचा पुनरुच्चार पुन्हा एकदा करण्यात आलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आहे आणि या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, काय नेमकं विधान यावेळी Amit Shah आंनी केलेलं आहे? कारण याआधी देखील त्यांनी असंच विधान केलेलं होतं आणि आज पुन्हा त्यांनी हे विधान केलं. काय
रुबिना, निश्चितच भाजपच्या कार्यकर्त्यांशी केलंय. maharashtra ची निवडणूक ही देशाची दशा आणि दिशा बदलणारी आहे. आपण देशभरात कुठेही फिरत असलो तेव्हा आपल्याला maharashtra च्याच निवडणुकीबद्दल विचारलं जात आहे असं Amit Shah आंनी या या ठिकाणी बोलताना म्हटलंय. त्यासोबतच लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे maharashtra त भाजपची पिछेहाट झाली होती त्यावर कुठेतरी बोट त्यांनी ठेवलंय. पक्षातले मतभेद, पक्षातील नेत्यांमध्ये परस्परात असलेले वाद आणि जे काही मतभेद आहेत ते तात्काळ मिटवा. विधानसभेपूर्वी ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. सहा लोकसभा मतदारसंघांवरती भाजपचा जो पराभव लोकसभेमध्ये झाला होता तो केवळ आणि केवळ एका विधानसभेत भाजपला पिछाडी मिळाली म्हणून झाला होता. त्यामुळे उर्वरित पाच विधानसभामध्ये आपला विजय झालाय हे तुम्ही गृहीत धरा, निकालाकडे वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने बघायला शिका, अशा प्रकारचा संकेत सुद्धा Amit Shah आंनी या ठिकाणी दिलाय. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या संदर्भातला आहे. एकोणतीस मध्ये पूर्ण बहुमताच्या आधारावर भाजप maharashtra त सरकार स्थापन करेल अशा प्रकारची एक घोषणा Amit Shah आंनी केली. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा स्वबळावर भाजप शतप्रतिशत भाजपच्या बळावरती सरकार स्थापन करण्याच्या अनुषंगानं भाजप आता खऱ्या अर्थानं वाटचाल करतात, अशा प्रकारच्या हालचाली सुरू झाल्यात असं देखील आपण Amit Shah आंच्या एकंदर भाषणातून म्हणू शकतो. अनेक प्रकारच्या सूचना Amit Shah आंनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. मुंबईतील पक्षाची स्थिती असेल किंवा उद्धव ठाकरेंची एकंदर राजकारणाची सध्याची स्थिती असेल, या सगळ्यावरतीच देवेंद्र फडणवीस असतील किंवा Amit Shah असतील या दोघांनी देखील भाष्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी भाजप पुन्हा एकदा राज्यात स्वबळावर सत्ता स्थापन करण्याच्या दिशेनं आपल्या हालचाली करतंय हेच यातून दिसतंय. मात्र या सगळ्यामध्ये मित्रपक्षांची भूमिका नेमकी काय असणार आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
अगदी हा
कारण महायुतीमध्ये दोन मित्रपक्ष नव्याने जोडले गेलेले आहेत.
हम्म हम्म
शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, यांचं येत्या काळामध्ये भविष्य भवितव्य काय असेल हा खऱ्या अर्थानं प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
अगदी अगदी निश्चित.
रुबीना.
ओम, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय की आता Amit Shah आंनी केलेल्या वक्तव्याची जी आहे ती राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे.
Zee twenty-four Taas.